अजित पवार हे नाशिकमध्ये येणार आहेत, नाशिकच्या दौऱ्यावर आहेत, तर भुजबळ हे येवल्याच्या दौऱ्यावर आहेत. अजित पवार नाशिकमध्ये असतील तर भुजबळ येवल्यामध्ये असतील. नरहरी झिरवाळांची राजकीय भूमिका आता वादात सापडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पवारांच्या दौऱ्यात भुजबळांच्या अनुपस्थितीने आता उलट चर्चा होतीये. अजित पवार हे नाशिकमध्ये येणार आहेत, मात्र छगन भुजबळ हे येवल्यामध्ये असतील. त्यामुळे अजित पवारांच्या दौऱ्यामध्ये भुजबळ यांची उपस्थिती नसल्याने आता उलट चर्चा होत आहे. चर्चांना आता उधाण आलेलं आहे. नेमकी यामध्ये नाराजी नाट्य सुरू असल्याचं बोललं जात आहे. नरहरी झिरवाळ यांना उमेदवारी दिल्यानंतर आता एकंदरीतच राष्ट्रवादीमध्ये नाराजी नाट्य सुरू झालंय का अशा चर्चा होत आहेत. पवारांच्या दौऱ्यामध्ये भुजबळ यांची अनुपस्थिती असणार आहे, त्यामुळे आता उलट चर्चा होते आणि चर्चांना उधाण आलंय. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, काय अधिकची माहिती?
नीलम, खरं तर अजितदादा आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. आज कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये जाऊन ते विविध विकास कामांचं उद्घाटन करणार आहेत आणि त्याच पद्धतीने सुरगाणा या परिसरामध्ये एक शेतकरी मेळाव्याचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. नितीन पवार जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघात आज संपूर्ण जे ते दिवसभर दादांचा दौरा असणार आहे. वेगवेगळ्या विकास कामांचं उद्घाटन जे अजितदादा करणार आहेत आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय.
किरण, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.